नमस्कार, शीतल रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथं शेंगदाण्याची चटणी बघणार आहे, लाल तिखटाची. तर त्यासाठी साहित्य पाहूया. इथं शेंगदाणे घेतले एक वाटी. इथं इथं आपल्याला बेडगी मिरची पावडर घ्यायची आहे दोन चमचे, लाल तिखट घ्यायचे दोन चमचे आणि चवीनुसार मीठ. आणि शेंगदाणे आपल्याला छान असं भाजून घ्यायचे खरपूस असे. आता आपण भाजून घेऊया. इथं कढई तापायला ठेवली आहे. आता मी त्यात शेंगदाणे घालणार आहे आणि छान खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे. आपण शेंगदाणा चटणी पाहिलेली आहे मिरची घालून, त्याची पोस्ट अपलोड केलेली आहे यूट्यूबला माझ्या, तर तुम्ही जाऊन चेक करू शकता शीतल रेसिपी मराठीला शेंगदाणा चटणी हिरव्या मिरचीची. आता हे छान भाजून घ्यायचे आपल्याला खरपूस. शेंगदाणे मी छान भाजून घेतले, पाहू शकता तुम्ही. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. आता मी इथं प्लेटमध्ये काढून घेतले शेंगदाणे. आता आपल्याला हे छान गार करून घ्यायचंय, आपण वाट पाहूया. इथं आपल्या आता शेंगदाणे छान गार झालेले आहेत. आता मिक्सरला लावायचे, जास्त बारीक करायचं नाहीये, थोडे जाडसरच ठेवायचे. आता हे मिक्सरला मी काढून घेते. तुम्ही इथं पाहू शकताय मी इथं छान मिक्सरला अशी भरड काढून घेतली आहे शेंगदाण्याचे. जास्त बारीकही नाही करायचे, जास्त जास्त बारीकही पूड झाली नाही पाहिजे, असे आपल्याला मोठे मोठेच दाणे ठेवायचे. आता इथं मी कढई तापायला ठेवली आहे, आपण तेल घालून घेऊया त्याच्यात. आता इथं मी तेल घालून घेतलेलं आहे. आता छान गरम होऊ द्या, आपण थोडी वाट पाहूया. इथं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण मसाले घालूया. इथं लाल तिखट दोन चमचे आणि गॅस बंद करायचा, जास्त गरम होऊन नाही द्यायचा, नाही तर आपले मसाले जळतील. लाल तिखट, बेडगी मिरची पावडर घालून हे छान मिक्स करायचे आणि लगेच आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे त्याच्यात आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता गॅस सुरू करायचा, बारीक गॅस, आणि परतून घ्यायचं आहे चांगलं. तुम्ही इथं पाहू शकताय मी छान परतून घेतली आहे शेंगदाणा चटणी. त्याच्यामध्ये मी अजून मिरची पावडर टाकली आहे कलर येण्यासाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करायचं. अशा पद्धतीने आपली चटणी रेडी झालेली आहे. आपली चटणी झालेली आहे. मी आता छान सर्व करणार आहे. या पद्धतीने मी छान सर्व केलेले आहे चटणी. खूप छान वास येतोय. ही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. भाजीला काही नसेल तर वरण भात आणि चटणी, आहा खूपच छान चवच येईल एकदम तोंडाला. तर अशा आठ ते दहा दिवस ती टिकते चांगली. प्रवासाला तुम्ही कुठं पिकनिकला वगैरे गेला तर तुम्ही ही चटणी बरो घेऊ शकता, खराब होत नाही आठ दहा दिवस. रेसिपी आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.